शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने भव्य ओव्हरआर्म स्पर्धा चषक दोन हजार पंचवीस आयोजित. बेलगाव ढगा येथील जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने बेलगाव ढगा येथे दोन दिवसांपासून भव्य ओव्हरआर्म स्पर्धा चषक दोन हजार पंचवीसची ओव्हरआर्म स्पर्धा बेलगाव ढगा जाणता राजा मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित केली होती. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी सर्व क्रिकेट टीमला भेट दिली. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या संघाला मान्यवरांकडून मोठ्या प्रमाणात बक्षीस ठेवण्यात आले आहेत. स्पर्धेचे गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली होती. नंतर आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जाणता राजा मित्र मंडळाच्या वतीने बेलगाव ढगा भव्य क्रिकेट स्पर्धेत विविध संघ भाग घेत असल्यामुळेच खासदार राजाभाऊ वाजे यांनी सर्वांचे कौतुक केले. प्रभाकर ढगे, अण्णा दत्तात्रय भाऊ रामभाऊ ढगे, माजी सरपंच विष्णुपंत नामदेव ढगे, नंदुभाऊ मांडे, अनिल भाऊ ढगे, राजकुमार भाऊ गामणे, अमोल भाऊ गांगुर्डे, संदीप भाऊ मांडे, प्रसाद भाऊ ढगे, ॲडव्होकेट शुभम भाऊ ढगे, जाणता राजा मित्र मंडळ बेळगाव ढगा, राजहंस ढगे, किरण ढगे, सचिन भाऊ ढगे पाटील, सातपूर प्रतिनिधी राजेश मोरे.
भागामध्ये लपलेले आणि तसाच काहीसा आमचा या हा प्रयोग असतो. या ठिकाणी ग्रामीण भागातलं कौशल्य बाहेर निघावं आणि या निमित्ताने आदरणीय खासदार या ठिकाणी खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी आम्हाला उपस्थित राहिले आणि निश्चितच आमच्यासाठी ही आनंदाची बाब आहे आणि त्यांच्या हातून उत्तरोत्तर अशाच प्रकारचे क्रीडा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, या सर्व क्षेत्रातलं नाशिक लोकसभा मतदारसंघाचा त्यांच्या हातून विकास होवो असे आमच्या जाणता राजा मित्र मंडळातर्फे आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी आपण ह्याही वर्षी आणि पुढच्याही वर्षीचं आमंत्रण आम्ही आत्ता देतो की आपण जाणता राजा चषकाला उपस्थिती दाखवायची आहे. धन्यवाद आदरणीय खासदार साहेब, आपले लाख लाख धन्यवाद मानतो.
आनंद वाटला आणि स्वतःचा व्यवसाय सांभाळून ही क्रीडाची एक आवड जोपासणं मला वाटतं जास्त महत्त्वाची आहे. कारण थोडं वय वाढलं की आपण आपोआप बाजूला जातो, परंतु पंचेचाळीस पन्नास वर्षाचे झालेले सर्वच जुने खेळाडू आता आज पुन्हा त्या क्रिकेट नवीन पिढीसाठी आयोजन करतात आणि ते खेळतात. मला वाटतं ही एक वेगळी गोष्ट. मी एवढं फिरतोय, ही एक वेगळी गोष्ट बेलगाव ढगाची मी जा मला जाणवली आणि मी जाणता राजा चषक या दोन हजार पंचवीस या सामन्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आदरणीय दादांचा आज चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आहे, मी त्यांनाही मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर सतत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Team news today Nashik.